हाय मित्रांनो, मी आज एक रेसिपी बनवणार आहे झटपट. सो माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा माझ्या चॅनलवर नवीन असाल तर, कारण आज मी गोड शिरा बनवणार आहे झटपट एकदम. त्यासाठी अगोदर मी रवा बा भाजून घे त्यासाठी मी रवा भाजून घेते अगोदर, त्यानंतर तुम्हाला पुढची कृती सांगणार आहे. आता आपला रवा भाजून झाला आहे, हा मी थाळीमध्ये काढून घेणार आहे अगोदर. हं. आता मी कढईमध्ये घी टाकलेलं आहे, तेही गरम झाले छानपैकी. आता पुन्हा ह्याच्यामध्ये मी रवा भाजून घेणार आहे. आता मी पुन्हा रवा भाजून घेणार आहे घीमध्ये. तेच आता मी रवा भाजून घेणार आहे घीमध्ये आणि त्याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट पण टाकणार आहे, ते पण मी भाजून घेणार आहे छानपैकी अगोदर. तर थोडीशी मी इलायची टाक इलायची पावडर टाकणार आहे याच्यामध्ये. आता मी याच्यामध्ये पिठी साखर टाकणार आहे, तुम्ही जाड साखरही टाकू शकता, पण मी पिठी साखर टाकणार आहे. आता हे व्यवस्थित एकजीव करून घेणार आहे अगोदर. पिठी साखर आणि रवा छानपैकी मिक्स करून घेणार एकदम. आणि बारीक गॅसवरती हा बनवायचा, जास्त मोठा गॅस नाही करायचा. आता आपल्या पिठी साखर आणि रवा एकजीव झालेला आहे, तुम्ही बघू शकता, आणि छानपैकी भाजलेला आहे. सो आता मी ह्याच्यामध्ये आता मी ह्याच्यामध्ये दूध टाकणार आहे. पाव किलोला अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे मी. आता मी हे दुधामध्ये शिजू देणार आहे रवा छानपैकी, तुम्ही बघू शकता. तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. आता हा रवा गोड शिरा रेडी होईल. तर मी थोडा थोडा वेळ ह्याला शिजू देणार आहे असंच. आता आपला झटपट गोड शिरा शिरा रेडी झालेला आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे बनवायचा गोड शिरा, एकदम छान झालेला आहे तो. आता आपला गोड शिरा हा झटपट रेडी झालेला आहे. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. कमेंटमध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.